दिवंगत प्राध्यापक जनार्दन राजाराम कांबळे यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त सारनाथ बुद्ध विहार, खोपोली भानवज येथे श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी त्यांच्या परिवाराने त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एका ग्रंथालयाचे उद्घाटन केले. प्राध्यापक जनार्दन कांबळे, एक समर्पित नेतृत्व. जनार्दन कांबळे यांनी महाविद्यालयीन जीवनापासूनच आंबेडकर चळवळीचे नेतृत्व करण्यास सुरुवात केली होती. महाविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी व्हावी यासाठी त्यांनी आग्रह धरला. विद्यार्थी प्रतिनिधी, युवक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणूनही ते निवडून आले होते. शिक्षण, समाज प्रबोधन आणि चळवळीची आवड असल्यामुळे ते नेहमीच सामाजिक कार्यात सक्रिय राहिले. पुढे प्राध्यापक म्हणून काम करत असतानाही त्यांनी आपला चळवळीचा लढा सुरूच ठेवला आणि अनेक कुशल कार्यकर्ते घडवले. त्यांच्या कार्यामुळे त्यांची समाजामध्ये एक उत्तम नेतृत्व म्हणून ओळख निर्माण झाली होती. कोरोना महामारीने हिरावला एक तारा. अनेक ध्येय आणि धोरणे मनात असतानाच दोन हजार वीस साली आलेल्या कोरोना महामारीमुळे त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने आंबेडकर चळवळीचा एक उगवता तारा निखळला असे म्हणता येईल. परिवाराचा अनोखा उपक्रम, ग्रंथालय. प्राध्यापक जनार्दन कांबळे यांनी घेतलेला आंबेडकर चळवळीचा ध्यास त्यांच्या पश्चातही सुरू ठेवण्यासाठी त्यांच्या परिवाराकडून प्रयत्न केले जात आहेत. याच प्रयत्नांचा भाग म्हणून पाचव्या स्मृतिदिनानिमित्त सारनाथ बौद्ध विहाराच्या परिसरात ग्रंथालयाचे उद्घाटन करण्यात आले. या ग्रंथालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित पुस्तके ठेवण्यात आली आहेत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे या डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना प्रत्यक्षात आणण्याचा हा एक स्तुत्य प्रयत्न आहे. श्रद्धांजलीसाठी मान्यवरांची उपस्थिती. या श्रद्धांजली कार्यक्रमासाठी समाजातील विविध स्तरातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. यामध्ये राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि त्यांचे जुने मित्र परिवार यांचा समावेश होता. उपस्थित मान्यवरांमध्ये शेतकरी कामगार पक्षातर्फे श्री कैलास गायकवाड आणि श्री रवी रोकडे, खोपोली नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री मोहन अवसरमल आणि श्री किशोर पानसरे यांचा समावेश होता. सामाजिक कार्यकर्ते आणि अनिल सानप फाउंडेशनचे अध्यक्ष श्री अनिल सानप हे देखील उपस्थित होते. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्री दीपक गायकवाड, खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव, अरुण गायकवाड, बौद्धचार्य भारतीय बौद्ध महासभा खोपोली शहर, महेंद्र शिंदे, बौद्धजन पंचायत सुधागड तालुका सल्लागार ठाणे शहर, पंकज अशोक गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य ठाणे जिल्हा, सुभाष गायकवाड, माजी तालुका संघटक वंचित बहुजन आघाडी सुधागड तालुका, विशालभाऊ गायकवाड, माजी कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडी खोपोली शहर, राजेश भल्ला, उपाध्यक्ष खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था महाराष्ट्र राज्य, विशाल ओव्हाळ, सेक्रेटरी खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था महाराष्ट्र राज्य, सौरव गायकवाड, सहसेक्रेटरी खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था महाराष्ट्र राज्य, सम्यक गायकवाड, खजिनदार खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था महाराष्ट्र राज्य, शंकर ओल्ला, सल्लागार, खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था, महाराष्ट्र राज्य. शेखर ठाकूर, सदस्य, खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था, महाराष्ट्र राज्य. सम्यक कांबळे, सदस्य, खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था, महाराष्ट्र राज्य. विनोद जाधव. यासोबतच कुटुंबातील सदस्यांनी उपस्थितांचे आभार मानले. पत्नी सौ मोनिका जनार्दन कांबळे, संस्थापक अध्यक्षा, खुशी बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था, महाराष्ट्र राज्य. मुलगा कुमार जिमित जनार्दन कांबळे, मुलगी खुशी जनार्दन कांबळे, आई सौ सुमन राजाराम कांबळे, भाऊ श्री किशोर राजाराम कांबळे आणि श्री हरिश्चंद्र शंकर गायकवाड. यात दिवंगत जनार्दन कांबळे यांच्या कुटुंबियांनी सारनाथ बौद्ध विहाराच्या प्रांगणात वृक्षारोपण केले आहे. हे एक खूप चांगले आणि प्रेरणादायी पाऊल आहे, कारण वृक्षारोपण करून निसर्गाची सेवा करणे ही दिवंगत व्यक्तीला दिलेली एक सुंदर श्रद्धांजली आहे.
सर्वप्रथम जय भीम. सर्वप्रथम जय भीम. आज जे जे माझ्या ज्येष्ठ व वडिलांच्या मित्रांनी जी जी शिकवण दिली आणि त्यांचा अनुभव सांगितला, आता माझा जन्म झाला दोन हजार नऊ, त्याच्या आधीपासून ज्यांनी जे कार्यक्रम राबवले, त्यांची जे त्यांनी सांगितलं, त्यांनी तर मी खूप मोठी शिकवण घेतलेली आहे. आणि त्याच्याच पुढे जसं मी मोठा होईल तशा हिशोबाने त्यांची जी स्वप्न आहेत आणि जी समाजासाठी कार्यक्रम त्यांच्या जे मनात आहेत, समाजासाठी त्यांनी जे काय दिले ते पुढे न्यायचं काम मी करेल. आणि जे जे पप्पांचे ज्येष्ठ मित्र आहेत त्यांचा ते साथ आहेच आणि त्यांच्या अनुभवाने आणि त्यांच्या कार्याने हे सगळे समाज कार्यकर्ता पुढे नेईल. हेच माझ्या वडिलांची जी आता अपूर्ण जी इच्छा राहिलेली आहे समाजासाठी, का म्हणजे गोरगरिबांची मदत, म्हणजे आता काही आदिवासी मुले ज्यांना शिक्षण नाही त्यांना शिक्षण देणं, म्हणजे अनु म्हणजे जे कालच्या हा चळवळीचा वारसा पुढं नेणं, हीच माझी इच्छा आहे आणि ती इच्छा मी पूर्ण करेल. आणि जसे माझ्या पप्पांचे सगळ्यात खास ज्येष्ठ मित्र सानप काका, त्यांची तर साथ आहे, बाकीचे सगळे सुमित जाधव, राजेश गायकवाड काका, दीपक काका, किशोर काका सगळे आणि माझे मामा महेंद्र शिंदे यांचा जी साथ आहे ती कायम माझ्यासोबत राहील.